नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेकडून सरकारी नोकरी शोधणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाची भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. ही जाहिरात नवी मुंबई महानगरपालिका आस्थापनेवरील गट क मधील विविध संवर्गातील एकूण बारा रिक्त पदांकरिता ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. या भरती प्रक्रियेसाठी पात्र उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज करण्याचा दिनांक आहे पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ते दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. त्यांनी दिलेल्या W W W dot N M M C dot G O V dot in या संकेतस्थळावर दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दिवशी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आता पहा, इथे पेमेंट किती आहे ते दिलेलं आहे. कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी वेतन स्तर आहे एस चौदा आणि वेतन श्रेणी आहे वेतन श्रेणी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे रुपये. एकूण भरावयाची आवश्यक पदे आहेत शून्य आठ. आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी वेतन स्तर आहे एस चौदा आणि वेतन श्रेणी आहे वेतन श्रेणी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. एकूण भरावयाची आवश्यक पदे आहेत शून्य चार. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक दिलेलं आहे पहा. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आहे दी पाच जानेवारी दोन हजार सव्वीस. ऑनलाईन अर्ज करण्याची लास्ट तारीख आहे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. एक्झाम फीज भरण्याची लास्ट डेट आहे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. पहा, फीज भरण्यासाठी डेट वाढवून दिलेली नाही. परीक्षेच्या सात दिवसाच्या आधी हॉल तिकीट येईल. कधी परीक्षा होईल ते दिलेलं नाही. आता फीस किती आहे पहा. खुला प्रवर्ग म्हणजे ओपनसाठी एक हजार रुपये आणि मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग, आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी नऊशे रुपये असेल. कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजे junior engineer electrical यांच्यासाठी कॅटेगरी वाईज किती रिक्त पदे आहेत ते दिलेलं आहे. अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी एक जागा आहे. विमुक्त जातीमध्ये सर्वसाधारणसाठी एक जागा आहे. विमुक्त मागास प्रवर्गमध्ये सर्वसाधारणसाठी एक जागा आणि महिलासाठी एक जागा आहे. सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग म्हणजे एसईबीसी सर्वसाधारणकरिता एक जागा, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आणि अराखीवसाठी एक जागा अशा टोटल इलेक्ट्रिकलसाठी आठ जागा आहेत आणि तसेच मेकॅनिकलसाठी चार जागा आहेत. शैक्षणिक अर्हता पहा. मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत म्हणजेच इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी शाखेची पदवी पाहिजे. इथे डिप्लोमावर जागा नाहीत, तर डिग्री हवी आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. इथे काही सर्वसाधारण सूचना आहेत, पाहून घ्या. वयोमर्यादा काय आहे पहा. दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिनांकास उमेदवार खालील नमूद केलेल्या विहित वयोमर्यादेतील असावा.
अराखीव म्हणजेच खुला प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान अठरा वर्षे व कमाल अडतीस वर्षे. ब मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान अठरा वर्षे व कमाल त्रेचाळीस वर्षे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या नियमित आस्थापनेवर कार्यरत असलेले मागासवर्गीय उमेदवारांसाठी पन्नास वर्षे मर्यादेपर्यंत व खुला प्रवर्गातील उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षे मर्यादेपर्यंत अशी वयोमर्यादा शिथिल असेल. आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवर करार पद्धतीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना वयोमर्यादा शिथिल राहील. इथे पण तेच टेबल दिलेलं आहे. खेळाडूसाठी त्रेचाळीस वर्ष, माजी सैनिका मागास वर्गासाठी आणि खुला वर्गासाठी सशस्त्र दलात झालेल्या सेवेइतका कालावधी अधिक तीन वर्ष राहील. दिव्यांग व्यक्तीसाठी पंचेचाळीस वर्ष, पदवीधर अंशकालीन उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा पंचावन्न वर्षे आणि प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे राहील. वर जे वयोमर्यादा दिलेला आहे ते दि एक डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिनांकास विचारात घेतली जाईल असे सांगितले आहे. इथे पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी दिलेल्या आहेत, बघून घ्या. मी सांगितला तर वेळ होईल. ठीक आहे. आता इथे निवड पद्धत काय दिली आहे पहा. जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या अर्जाची संख्या वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या परीक्षा घेणे सोयीस्कर नसल्यास परीक्षेसाठी उमेदवारांची संख्या मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीत दिलेल्या शैक्षणिक अर्हता आणि किंवा अनुभव यापेक्षा जादा शैक्षणिक अर्हता किंवा अनुभव किंवा अन्य योग्य निकष यांच्या आधारे निकष निश्चित करून अंतिम परीक्षेस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येईल. म्हणजे काय म्हटले आहे पहा, जर अर्ज जास्त झाले असतील तर ज्याचं शिक्षण जास्त झालं आहे त्यांना किंवा ज्यांना जास्त कामाचा अनुभव आहे अशा उमेदवारांना पात्र ठरवू शकतात. म्हणजे फक्त पात्रता असली तरी परीक्षा मिळेलच याची खात्री नाही. अर्ज जास्त असतील तर शॉर्ट लिस्टिंग केली जाऊ शकते. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेचे ठिकाण, दिनांक व वेळ ईमेल किंवा एस एम एसद्वारे संबंधित उमेदवारांना कळविण्यात येईल. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेच्या W W W dot N M M C dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. जाहिरातीमध्ये नमूद पदास आवश्यक असलेली अर्हता अथवा अनुभव शिथिल केला जाणार नाही. डिप्लोमा असेल तर चालणार नाही असे म्हणले आहे. जाहिरातीमधील नमूद पदांसाठी मौखिक परीक्षा घेतली जाणार नाही, म्हणजे इंटरव्ह्यू वगैरे नसेल. परीक्षेनंतर पात्र उमेदवारांना मिळालेल्या गुणांची यादी नवी मुंबई महानगरपालिकेच्या W W W dot N M M C dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सरळ सेवा भरतीकरिता घेण्यात येणाऱ्या लेखी परीक्षेच्या अनुषंगाने उमेदवारांच्या उत्तरपत्रिकांची किंवा उत्तरपुस्तिकांची गुणपडताळणी अथवा फेरतपासणी केली जाणार नाही अथवा या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या अभिवेदनावर कार्यवाही केली जाणार नाही याची नोंद घ्यावी. आन्सर कीमधील फेरबदल होणार नाही म्हटलेला आहे.
उमेदवार विशिष्ट पदावर नेमणूक होण्यास कितपत योग्य आहे आणि त्याची मानसिक क्षमता किती आहे ते आजमावण्याकरिता परीक्षेच्या वेळी विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांमध्ये इतर प्रश्नांबरोबर ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल त्या पदाची कर्तव्य व जबाबदाऱ्या, उमेदवाराने ज्ञानाच्या ज्या विशिष्ट क्षेत्रातील विशेषज्ञता प्राप्त केली असेल त्या क्षेत्रातील अद्ययावत घडामोडी आणि त्याला असलेली माहिती आणि जनतेच्या समस्या यांचा समावेश असेल. म्हणजे जे तुमची ब्रांच आहे, जसे इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकल, जी तुमची ब्रांचनुसार तुम्हाला प्रश्न विचारतील आणि तसेच अद्ययावत घडामोडीसुद्धा विचारतील. पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची संख्या विचारात घेऊन संभाव्य निवड क्षेत्रामध्ये येणाऱ्या उमेदवारांना कागदपत्रे तपासणीसाठी पाचारण करण्यात येईल. त्याबाबतची यादी व वेळापत्रक नवी मुंबई महानगरपालिकेच्या W W W dot N M M C dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच उमेदवाराच्या ईमेल अथवा मोबाईलवर एस एम एसद्वारे कळविण्यात येईल. आता इथे एक टेबल दिलेला आहे पहा, प्रवर्गनिहाय रिक्त पदांची संख्या आणि इकडे दिले आहे निवड सूचीमध्ये समाविष्ट करावयाच्या उमेदवारांची संख्या दिलेली आहे. आता इथे जर जागा एक असेल तर निवड सूचीमध्ये तीन उमेदवार असतील आणि दोन ते चार असतील तर रिक्त पदे अधिक रिक्त पदांच्या शंभर टक्के किंवा पाच यापैकी जे अधिक असेल ते. कागदपत्रे पडताळणीसाठी उमेदवाराने शैक्षणिक अर्हता, अनुभव, जाती प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, वयाबाबतचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त दाखला, भूकंपग्रस्त दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र, खेळाडूचे प्रमाणपत्र, माजी सैनिक असल्याबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, अनाथ असल्याबाबतचे प्रमाणपत्र इत्यादी बाबतची सर्व मूळ कागदपत्रे व त्याच्या प्रत्येकी दोन स्वस्वाक्षांकित प्रतीसह उपस्थित राहणे आवश्यक आहे. कागदपत्रे तपासणीचे वेळी उमेदवार शैक्षणिक व इतर अर्हता धारण करीत नसल्याचे आढळून आल्यास किंवा तपासणीकरिता अपूर्ण कागदपत्रे सादर केल्यास त्यास निवडीसाठी अपात्र करण्यात येईल व त्याबाबत उमेदवारांची कोणतीही तक्रार विचारात घेतली जाणार नाही असे म्हटले आहे. अशाच अजून खाली काही सूचना आहेत, बघून घ्या. आता इथे समान गुण असतील त्यांच्यासाठी पण इथे दिलेले आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य राहील. समान गुणप्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक अनुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुणप्राप्त करीत असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे ज्याचं वय जास्त असेल त्यांना प्राधान्य देण्यात येईल. वरील अनुक्रमांक आठ पॉईंट एक व आठ पॉईंट दोन या दोन्ही अटींमध्ये देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास उच्चतर शैक्षणिक अर्हता म्हणजे पदव्युत्तर पदवी, पदवी, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण अशा प्रकारे धारण करणाऱ्या उमेदवारांस प्राधान्यक्रम देण्यात येईल. म्हणजे वरील दोन्ही पॉइंट्स समान असतील तर ज्याच्याकडे मोठी डिग्री आहे किंवा ज्याचं जास्त शिकणं झालं त्याला प्राधान्य देण्यात येईल.
पॉईंट नंबर चार, वरील अनुक्रमांक आठ पॉईंट एक, आठ पॉईंट दोन व आठ पॉईंट तीन या तिन्ही अटमध्ये देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत सदर पदाच्या सेवाप्रवेश नियमामध्ये विहित असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेमध्ये उच्चतर गुणप्राप्त उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे जर वरील तिन्ही अटींमध्ये समान ठरत असतील तर ज्यांना पदवीमध्ये जास्त मार्क्स आहेत त्यांना प्राधान्य देण्यात येईल. सेवा प्रवेश नियम, जाहिरात अधिसूचनेमध्ये अनुभव विहित केला असल्यास अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास धारण करीत असलेल्या विहित अनुभवाचा कालावधी विचारात घेण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही कुठला अनुभव टाकला असेल तर तुम्हाला ते सादर करावा लागेल. वरील निकष लागूनही उमेदवारांचा गुणानुक्रम समान येत असल्यास अशा उमेदवारांचा गुणवत्ता क्रम त्यांच्या इंग्रजीमधील आडनावाच्या आद्याक्षरानुसार निश्चित करण्यात येईल. म्हणजे पहा, वरील सर्व पॉइंट्स जर सेम येत असतील तर उमेदवारांचा इंग्रजीमधील आडनावाचे अक्षरे घेण्यात येतील. आता इथे फॉर्म कसा भरायचा हे सांगितले आहे. प्रोफाईल कशी तयार करायची, फोटो व सिग्नेचर कशी अपलोड करायची याची माहिती दिली आहे. मी फॉर्म कसा भरायचा त्याचा सेपरेट व्हिडिओ इथे काही माहिती दिलेली आहे, पहा तुम्ही. आता इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळेस कोणते डॉक्युमेंट लागतात ते दिलेले आहे. इतर काही सर्वसाधारण अटी आहेत. एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये किंवा अनेक दिवसांत एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये परीक्षा घ्यावी लागली तर परीक्षेचा प्रथम दिवस ते अंतिम दिवस तसेच सत्र शून्य एक ते अंतिम सत्र याबाबत नॉर्मलायझेशन मेथड करण्यात येते. तर मित्रांनो, आपण नवी मुंबई महानगरपालिकामधील जी नोटिफिकेशन आली त्याबद्दल सर्व माहिती पाहिली. जर काही डाऊट असेल तर कमेंट सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.